हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि आता आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे. आपल्याला पितरांची सेवा का करायची असते? कारण आपल्याला त्यांचे ऋण फेडायचे असतात. मनुष्य हा पाच ऋण घेऊन या पृथ्वी तलावर आलेला असतो. प्रत्येक व्यक्ती हा पाच ऋण घेऊनच आलेला आहे आणि आपल्याला ते पाच ऋण फेडणं खूप गरजेचं आहे. जर ते पाच ऋण आपण फेडले नाहीत तर आपल्याला pitrudosh लागू शकतो किंवा अनेक दोष आपल्याला आयुष्यात लागू शकतात आणि मग आपल्याला आपल्या जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून आपल्याला या पितृपक्षात पितरांची सेवा करायची आहे, परंतु त्यासोबत आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे पंचमहायज्ञ. म्हणजे आपल्याला पाच ऋण फेडायचे आहेत. जर आपण हे पाच ऋण फेडले तर आपल्याला आयुष्यात कुठलीही दुःख, संकट, अडचणी दिसणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा यावर मी व्हिडिओ केला होता आणि यावर्षी सुद्धा करत आहे. कारण कसं होतं, नवीन नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर आता येत आहेत. आता त्या व्हिडिओला एक वर्ष झालेला आहे, तर खाली कोणी एवढं व्हिडिओ बघत नाही, तर त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा, कमीत कमी महिलांनी, म्हणजे महिलांनीच हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण या सगळ्या गोष्टी महिलांनाच करायच्या आहेत. म्हणून प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघा आणि सगळ्यांनी पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञ कशा पद्धतीने करायचा आहे आणि पंचमहायज्ञ केल्याने काय होतं, आपल्या आयुष्यावर त्याचे काय परिणाम होतात, त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मनुष्य हा पाच ऋण घेऊन या पृथ्वीतलावर आला आहे आणि आपल्याला हे ऋण फेडणं गरजेचं आहे. तर ते जे पाच ऋण आहे ते आपण जर फेडले तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही, आपल्याला कुठल्याच अडचणींना तोंड द्यावं लागणार नाही. आपल्या आयुष्यात बघा खूप अडचणी येत असतात, कोणाकोणाचं लग्न जमत नाही, घरात पैशांच्या काही समस्या असतात किंवा काही ना काही अडचणी, म्हणजे मुलांचा त्रास असतो, मुलं ऐकत नाही घरात, किंवा काही ना काही काही ना काही तुम्हाला अडचणी येत असतात नोकरी संदर्भात, किंवा एखाद्यांचा व्यवसाय चालत नाही, म्हणजे काही ना काही आपल्याला संसारात अडचणी येत असतात. तर या काय येतात? कारण आपण हे पाच ऋण फेडतच नाही. आपण सगळ्या गोष्टी करत असतो, पैसा कमवतो आहे, म्हणजे पैशांच्या मागे आपण इतके धावत आहोत. पैसा कमवणं गरजेचं आहे, परंतु इतकंही त्याच्या मागे धावू नका की आपण म्हणजे कुठल्या गोष्टी करू शकत नाही. तर या पाच गोष्टी आपल्याला करायच्या आणि त्यासोबत आपल्याला पैसे कमवण्यासाठी मेहनत करायची, मेहनत कष्ट तर करायचंच आहे, परंतु हे पाच यज्ञ करा, पंचमहायज्ञ.
तेच आज मी तुम्हाला पाच यज्ञ सांगणार आहे. जर ते तुम्ही पाच यज्ञ करायला सुरुवात केली म्हणजे ते आपल्याला दररोज नित्यनियमाने आपल्या आयुष्यात करायचे असतात, परंतु आता या पितृपक्षात या पंधरा दिवसात आपल्याला तो पंचमहायज्ञ करायचा म्हणजे करायचाच आहे. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासूनच तुम्ही पंचमहायज्ञ करायला सुरुवात करा. पितृयज्ञ, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, भूतयज्ञ आणि मनुष्ययज्ञ हे पाच यज्ञ आपल्याला करायचे असतात आपल्या नित्यनियमाने. आता सगळ्यात आधी येतं ते म्हणजे देवयज्ञ. देवयज्ञ बघा, आपल्याला आपल्या देवांनी या पृथ्वीतलावर आणलं आहे, तर त्यांचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला देवयज्ञ करायचं असतं. म्हणजे आपण त्यांच्याबद्दल आपल्या देवांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते. त्यांना त्यांनी आपल्याला इतकं सुंदर जीवन दिलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची असते, म्हणून आपल्याला देवयज्ञ करायचा असतो. देवयज्ञ म्हणजे काय, तर देवतांना आहुती देणे. पूर्वीच्या ज्या बायका होत्या त्या या गोष्टी करत होत्या, परंतु आपण आता हे विसरत चाललो आहोत. म्हणजे आपले पूर्वज या गोष्टी करत होते म्हणून त्यांना कोणत्याही अडचणी येत नव्हत्या, कधीही त्यांना काहीही करायची गरज पडत नव्हती. पण आपल्याला सगळंच करावं लागतं, कारण आपण या गोष्टी करत नाही म्हणून आपल्याला अडचणी येत असतात. तर देवयज्ञ कशा पद्धतीने करायचं, तर सकाळी महिलांनी सगळ्यात आधी काय करायचं, आंघोळ करायची. आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये एंट्री करायची नाही. बऱ्याच जणांना सवय असते, सकाळी धावपळ असते, परंतु आंघोळ करायला काही वेळ लागत नाही. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला किचनमध्ये जायचं आहे. किचनमध्ये गेल्यानंतर काय करायचं, एक कागद घ्यायचा आणि त्या कागदाला थोडंसं गाईचं तूप लावायचं आणि त्यानंतर तो कागद तुम्हाला गॅसवर पेटवायचा आहे आणि तो कागद बाजूला टाकून द्यायचा किंवा कचरा पेटीत टाकला तरी सुद्धा चालेल. आता मला सांगा याला किती वेळ लागणार आहे. आता हे झालं देवयज्ञ. अगदी छोटंसं काम आहे, एक मिनिट सुद्धा याला लागणार नाही. दुसरा यज्ञ येतो तो म्हणजे पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजे काय, पितरांचं ऋण फेडणं. हे बघा, आपले जे पितर होते म्हणजे आपले जे पूर्वज होते ते नसते तर आपण या पृथ्वीतलावर आलो असतो का? नाही. आणि खरं तर म्हणजे आता देवांनी आपल्याला इथे आणलेलं आहे, परंतु ते पण कारणीभूत आहे, त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे, पिढ्यानपिढ्या आपण येत आहोत, तर आपल्याला त्यांच्यामुळे इतका छान जन्म मिळाला आहे आणि त्यांच्यामुळे आपण आज इतकं छान जीवन जगत आहोत. आणि जो काही म्हणजे आपल्याला वारसा मिळाला आहे तो त्यांच्यामुळे, या समाजात आपल्याला मान सन्मान मिळाला आहे तो त्यांच्यामुळेच मिळालेला आहे. म्हणून आपल्याला पितरांचं ऋण सुद्धा फेडावं लागतं. फक्त पितृ फक्त पितृपक्षात पितरांची सेवा करून चालत नाही, तर पितरांचं ऋण फेडणं खूप गरजेचं आहे. तर पितरांचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, त्यांचं स्मरण करायचं असतं. त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला कावळ्याला काहीतरी खाऊ घालायचं असतं. आता असं म्हटलं जातं की म्हणजे पितर म्हणजे कावळे. जेव्हा कावळा येतो तर आपण म्हणतो आपले पूर्वज आले. आणि काही पूर्वीच्या बायका म्हणायच्या की कावळा आला म्हणजे घरात पाहुणे येणार, तर याचा त्याच्याशी काहीही संबंध नाही आहे. कावळा आपल्याला का सांगेल की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत, असं काही नसतं. ते पूर्वीच्या बायका सांगत होत्या आणि आपण ऐकत होतो, तर असं काही नसतं. तर आपल्याला काय करायचं असतं, कावळ्यांना पोळी खाऊ घालायची असते. कावळे म्हणजे आपले पूर्वज असतात, ते म्हणजे तृप्त होण्यासाठी येत असतात आणि आपल्याला त्यांना तृप्त करायचं असतं. तर ते आपल्या दाराशी येत असतात, तर आपल्याला त्यांना काय करायचं असतं, कावळ्यांना एखादी पोळी, कुरमुरे, चिवडा जे काही किंवा भात असेल, तुम्ही जे काही घरात अन्न तयार अन्न बनवलं असेल, तुम्ही घरात तुमच्या घरात जे काही अन्न असेल, जे काही शिजवलं असेल ते कावळ्याला थोडंसं तुम्हाला खाऊ घालायचं आहे. टेरेसवर जा किंवा तुमच्या घरात बाल्कनी असेल, बाल्कनीत कावळे येत असतील त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. नसतील कावळे येत, तुम्हाला कावळे मिळालेच नाही तर तुम्ही कबूतर येतात, कबुतरांना खाऊ घाला. असं समजायचं ते आपले पूर्वज आहेत, आपल्या पूर्वजांना आपण खाऊ घालत आहोत. बस हे झालं पितृयज्ञ. आता हे सुद्धा करायला तुम्हाला एकच मिनिट लागणार किंवा एक मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ तुम्ही करू शकता. आता हे करत असताना तुम्हाला बारा ते चारच्या दरम्यान करायचं. दुपारी बारा नंतर ही पितरांची वेळ असते, म्हणजे बारा नंतर पितर आपल्या पृथ्वीवर येत असतात. तर बारा ते चारच्या दरम्यान बाराला करू शकता किंवा चार वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही हे करू शकता. नसेल तुम्हाला अगदी शक्य तर सकाळी करा. आता तिसरा येतो तो म्हणजे भूतयज्ञ. आता बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत नाही. आता मुंग्या असतात, किडे असतात, सूक्ष्म जीव असतात बघा, त्यांची हत्या आपल्या हातून होत असते. आता घरात बऱ्याच वेळा किडे येत असतात, आपण किड्यांना मारत असतो किंवा कळत नकळत सुद्धा या गोष्टी होतात. आता बऱ्याच वेळा आपण जमिनीवरून चालत असतो तर त्यावेळेला आपल्या पायाखाली मुंग्या सुद्धा येत असतील, तर आपल्या हातून कळत नकळत त्यांची हत्या होत असते. तर ही हत्या झाल्यामुळे काय होतं, आपल्याला पाप लागतं. तर पाप लागतं तर काय होतं, आपल्या आयुष्यात आपल्याला दुःख दिसतं. आपण म्हणतो मी एवढं सगळं करून माझ्या आयुष्यात हे दुःख का आहे, आपल्याला असं वाटत असतं. तर हे का होतं, या गोष्टी होतात ना म्हणून होतं. बऱ्याच वेळा आपल्या हातून ही हत्या होत असतात, म्हणजे सूक्ष्मजीवांची हत्या आपण करत असतो, ते सुद्धा पाप आपल्या माथी चढत असतं. तर ते पाप दूर करण्यासाठी, त्या पापातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मुंग्यांना काहीतरी खाऊ घालायचं असतं. आणि मुंग्यांना सगळ्यात खाऊ घालायचं म्हणजे काय, तर मुंग्यांना साखर खाऊ घालणं. मुंग्यांना साखर तुम्ही खाऊ घाला आणि मुंग्या साखर लवकर खातात, आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. साखर त्यांना अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही मुंग्यांना साखर खाऊ घालायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणणार ताई आमच्या घरात तर मुंग्या नसतात, मुंग्या आता हल्ली बघायलाच मिळत नाही, परंतु तुम्ही कुठेतरी जा, पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली, तिथे तुम्ही मुंग्यांना थोडीशी अगदी म्हणजे अर्धा चमचा किंवा चिमूटभर, अगदी चिमूटभर साखर खाऊ घातली दररोज तरी सुद्धा चालेल, दररोज खाऊ घाला. किंवा या संपूर्ण पितृपक्षात तुम्हाला जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस मुंग्यांना साखर खाऊ घाला. तुम्हाला वेळ नसेल, आता तुम्ही रोज पिंपळाच्या झाडाखाली जाणार, तुम्हाला तेवढा वेळ नसेल, तर तुमचे मुलं शाळेत जात असतील किंवा तुमचे मिस्टर ऑफिसला जात असतील, तुमचे सासू सासरे कोणी असतील, त्यांना रोजची म्हणजे फिरायला जायची सवय असेल, तिथे कुठे झाड असेल की तिथे खाली मुंग्या येत असतील, तर तिथे तुम्ही त्यांच्याजवळ थोडीशी साखर देऊन द्या.
ते मुंग्यांना खाऊ घालून देतील. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर हे झालं भूत यज्ञ. आता याला सुद्धा करायला एक मिनिट लागणार आहे, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. आता चौथं येतं ते म्हणजे मनुष्य यज्ञ. तर मनुष्य यज्ञ म्हणजे काय, आपण बघा आपले शेजारी असतात किंवा आपले नातेवाईक, आपण सगळ्यांनी मिळून राहायला हवं, म्हणजे एकोपा आपल्यामध्ये पाहिजे तरच आपण राहू शकतो. जर आपल्यामध्ये वाद झाले तर आपल्याला त्याचा त्रास होत असतो. तर मनुष्याचे ऋण फेडणं म्हणजे एकमेकांशी प्रेमाने वागणं, या गोष्टी करायच्या असतात आपल्याला. आपल्याला काय होतं की आपण इतर वेळेला म्हणजे आपल्या नातेवाईकांशी किंवा आपले जे शेजारचे असतात त्यांच्याशी भांडत असतो, परंतु आपल्याला पितृपक्षात ही गोष्ट करायची नाही. तसं तर दररोज व्हायला पाहिजे, परंतु पितृपक्षात अजिबात करू नका. या पितृपक्षात जर तुमच्याकडे कोणी मुलगा आला, मुलगी आली किंवा कोणी व्यक्ती आला तुमच्या घरी, तर त्याला तुम्ही काहीही खाऊ पिऊ न घालता पाठवू नका. त्याला एखादी थोडीशी साखर द्या, पाणी द्या, चहा द्या. मुलं आले तर त्यांना बिस्किट, चॉकलेट काहीतरी त्यांच्या हातात द्या. अगदी म्हणजे तुमच्या घरात तुमचा शत्रू जरी आला, तुम्ही म्हणजे त्याच्याशी खूप म्हणजे नफरत करतात, तो तुम्हाला अजिबात आवडत नाही, त्याला सुद्धा तुम्ही काहीतरी द्या. त्याला असं तुम्ही पाठवू नका. जर तुम्ही त्याला असंच पाठवून दिलं तर तुमच्या पितरांना खूप दुःख होणार आहे, त्यांना खूप यातना होणार आहे. म्हणजे हे बघून की मी पृथ्वी की मी पृथ्वी तलावर आलो, ही हा माझी सेवा करत आहे, परंतु जो त्याच्या घरात अतिथी म्हणून येत आहे त्याचा हा अपमान करत आहे, त्याला काहीच देत नाही. तर असं करू नका. कोण तुमच्या घरी आला त्याचा अपमान सुद्धा करू नका आणि त्याला काहीतरी तुम्ही द्या, म्हणजे साधं पाणी तरी पाजा, म्हणजे तुमचे पितर तृप्त होतील. तर त्यांना हे बघून आनंद होणार आहे आणि आपलं सुद्धा आयुष्य सुखी होणार आहे. तर ही गोष्ट करायला सुद्धा तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. पाचवं येतं ते म्हणजे ऋषी यज्ञ, ज्याला ब्रह्मयज्ञ असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. ऋषी यज्ञ म्हणजे काय? वेदांचे अध्ययन करणे. आपले जे पूर्वी ऋषी मुनी होऊन गेलेले आहेत त्यांनी आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवल्या आहेत. म्हणजे जे आपण आता ग्रंथ वगैरे पठण करत आहोत तर ते सगळं त्यांच्या कृपेने आहे. आपल्याला जे काही मिळत आहे ती त्यांचीच कृपा आहे. तर त्यांची आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, म्हणून आपल्याला ऋषी यज्ञ करायचा आहे. म्हणजे ऋषी यज्ञ जर आपण केला तर ऋषींच्या ऋणातून आपण मुक्त होणार आहोत. तर ऋषींच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काय करायचं असतं, आपल्याला कुत्र्याला पोळी खाऊ घालायची असते. पोळी खाऊ घाला किंवा तुम्हाला दुसरं काही खाऊ घालायचं तर तेही तुम्ही करू शकता. कुठल्याही रंगाचा कुत्रा असो, तुम्हाला जिथे मिळाला तिथे त्याला खाऊ घाला. आता मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या करायला. आता तुम्हाला वेळ नसेल तर तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केलं तरी सुद्धा चालेल. एक यज्ञ तुम्ही केला, एक तुमच्या मिस्टरांनी केला, एक तुमच्या मुलाने केला, एक मुलीने केला, सगळ्यांनी मिळून हा यज्ञ करायचा आहे. आणि पाच यज्ञ आहेत. आता एका दिवसात तुम्हाला पाच यज्ञ करायचे आहेत, म्हणजे पंधरा दिवसात तुम्हाला दररोज नित्यनियमाने पाच यज्ञ करायचे आहेत. जर तुम्हाला नित्यनियमाने पाच यज्ञ करणं शक्य नसेल दररोज, तर कमीत कमी एक यज्ञ करा, दोन करा, जसे तुम्हाला वेळ मिळेल. आज दोन यज्ञ केले, उद्या तीन झाले, परवा पाच झाले, जसं शक्य होईल पितृपक्षात तसं करा. आणि इतर वेळेला सुद्धा पितृपक्ष गेल्यानंतर सुद्धा तुम्ही दररोज जेवढे यज्ञ शक्य होतील तेवढे करायचा प्रयत्न करा. आणि हे यज्ञ तुम्ही करून बघा, तुम्हाला आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी दिसणार आहेत. तर असे हे पाच यज्ञ मी तुम्हाला सांगितले. तर नक्की मी प्रत्येक महिलांना तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही हा पंचमहायज्ञ नक्की करा, तुम्हाला याचे खूप छान अनुभव दिसणार आहेत. तर कोण कोण हे पंचमहायज्ञ करणार आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी ज्यांना म्हणजे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल हे यज्ञ, तर तुम्हाला माहिती असेल तुम्ही कधीपासून हे यज्ञ करत आहात तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काय याचे अनुभव येत आहेत ते पण सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये sriswamisamarth नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswamisamarth.